छत्रपती संभाजीनगरमधल्या ह्या ताई आलेल्या आहे. नाव काय बेटा?
कोमल जनार्दन कुबेर.
बरं. आणि शिक्षण काय आहे?
MA झालेलं आहे माझं.
MA शिक्षण झालेलं आहे. आणि सध्या काय करते?
सध्या मी घरीच असते.
घरीच असते. बरं. भाऊ, बहीण, आई, वडील?
एक बहीण आहे, तिचं झालेलं आहे लग्न.
बरं.
भाऊ नाही आहे मला.
भाऊ नाही.
हो.
वडील?
वडील आर्मीत होते, तर ऑन ड्युटी शहीद झालेले.
ऑन ड्युटी शहीद झालेले आहे. बरं. इथं तुमचं स्वतःचं घरदार आहे?
हो, स्वतःच.
बरं बरं.
गावाकडे जमीन पण आहे थोडीशी.
थोडीफार जमीन पण आहे. दोघी बहिणी आहे, आई आहे, भाऊ नाही, वडील नाही. बरं. आणि जन्मतारीख काय आहे?
माझे 30 मार्च 85.
बरं. आणि स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे? कसं पाहिजे? मोकळं सांगायचं, काही घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. हां, जरी कोणी नाही तर मामा आहे ना, माझ्यावर भरोसा आहे ना?
तुम्ही मामाचे आहात.
हां हां, काही चिंता करत नाही, एकदम चांगला निर्व्यसनी मुलगा पाहिजे.
बरोबर.
हां, शहरात राहणारा आणि नोकरी व्यवसाय करणारा.
हो. हो.
हां, 30-35 हजार रुपये पगार असेल चालतं ना?
चालेल.
आणि शहरात स्वतःचं घर पाहिजे, एवढीच अपेक्षा ना? का अजून काही मोठी अपेक्षा?
हो, हो. नाही, बस.
शहरात स्वतःचं घर, 30-35 हजार पगार असावा.
हो.
कवी
थोडं असं परमनंट जॉब काहीतरी व्यवस्थित असं.
हां.
हं.
आणि बाकी तुला काही नोकरी करायची इच्छा आहे का नाही तसं काही?
नाही, मला नाही करायची.
नोकरी नाही करायची.
नाही.
पण मग स्वयंपाक पाणी करता येतो का?
घरातलं मी सगळं व्यवस्थित करू शकते.
बरं. पण मग मुलाची आई, वडील, भाऊ असं कुटुंब चालतं का?
हो, मला फॅमिली पाहिजे.
फॅमिली आवडते का?
हो.
असं नवरा आणि बायको असं नाही ना?
नाही, एकटं नको मला. मला फॅमिली पाहिजे.
बहीण भाऊ चालतं, सगळं कुटुंबाचं
कमीत कमी वडील तरी पाहिजे, जेणेकरून वडिलांचं प्रेम कधी पाहिले नाही तर सासरे पाहिजे फॅमिलीमध्ये.
पाहिजेच.
हं.
हां
कारण खूप लहानपणी वडील गेलेले.
हां हां, म्हणजे असं सासरे, सासू सासरे.
फॅमिली, हां, सासू पाहिजे.
बरं बरं, छान आहे. तू त्यांना सगळ्याला धरून करून राहणार, काहीच विषय नाही.
हो, फॅमिली पाहिजे.
वा वा. पहिली मुलगी मला भेटली की तू फॅमिली मानणार आहे, तुझं चांगलं होणार आहे. आता तुझा हा व्हिडिओ यूट्यूबला, इन्स्टाला टाकला, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यातून तुला चांगलं स्थळ येणे येईल. हां, आज ह्या ताईचं शिक्षण MA झालेलं आहे, MSच ना?
हो.
आणि त्यांचं इथं छत्रपती संभाजीनगरला स्वतःचं घर आहे. एक बहीण आहे, भाऊ नाही, वडील नाही. आणि वडील आर्मीत होते, शहीद झाले. अशा मुलीसाठी असा मुलगा पाहिजे निर्व्यसनी, कुठल्याही प्रकारचं त्याला व्यसन नसावं. ही एक माझ्यावर जबाबदारी आहे. एक अनाथच मुलगी आहे, समजा आई आहे, बहीण आहे, पण वडील नसल्यामुळं तर तिला फारसा मोठा आधार नाही. आता मी तिच्यासाठी एक सक्का मामा या नात्यानं चांगला स्थळ देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याचं स्वतःचं घर असावं. कमीत कमी 25-30 हजार रुपये तरी त्याला पगार असावा. परमनंट नोकरी असली तर उत्तमच, नसेल तरी चालेल, पण शहरात राहणार असावं, कारण तो लहानच्या मोठ्या शहरात झाला आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असावं, जेणेकरून नातेगोते निघतील असं, किंवा नगर जिल्ह्यातलं ना जालना जिल्ह्यातलं असं चालेल, अशी काही फार मोठी अपेक्षा नाही. किंवा पुन्हा मुंबईला नोकरी करणार असेल तर चालेल का?
जॉब वगैरे व्यवस्थित असलं तर चालेल.
चालतं ना पुन्हा मुंबई, कारण चांगला जॉब असेल तर. हां, बऱ्याच जणांना असं असतं का आम्हाला एक घर सांभाळणारी, नोकरी करणारी नोकरी, बरेच मुलं असतात. हां, तर चला.
मला काही जॉब करायची इच्छा नाही आहे, पण व्यवस्थित जॉब करणारा मुलगा.
चालतं समजा. चालेल ना. आता तुझी ही जी माहिती आहे आपलं यूट्यूब चॅनल आहे Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra आणि इंस्टावर टाकली का ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली तर ते माझ्याशी संपर्क करतील. हं? माझा माझा नंबर देऊ का तुझा देऊ?
तुमचा.
माझा देऊ ना. आता माझा संपर्क नंबर आहे 9403414087.